पंढरपूर या तीर्थक्षेत्राकडे येणाऱ्या सर्वच मार्गावर हल्ले अपघाताचे प्रमाण वाढलं असल्याचं प्रकर्षानं जाणवत आहे. यामध्ये अनेक निष्पापांचे बळी सुद्धा जात आहेत. विशेषतः वाहतुकीचे नियम न पाळता भरधाव वेगाने वाहने चालवणाऱ्या अवजड वाहन चालकाच्या चुकीमुळे भीषण अपघात घडत आहेत. आजही एका अपघातामध्ये पांडुरंगाचे दर्शन घेऊन आपल्या गावी परतणाऱ्या एका बत्तीस वर्षाच्या भाविकाचा अपघाती मृत्यू झालाय. तर गंभीर जखमी झालेल्या त्याच्या अवघ्या बारा वर्षाचा मुलगा पंढरपूर येथील एका हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत आहे. याबाबत पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्याकडून समजलेल्या अधिकृत माहितीनुसार पंढरपूर येथून पांडुरंग दर्शन घेऊन आपल्या गावी परतणाऱ्या बापलेकाच्या दुचाकीला पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या सिमेंट वाहतूक करणाऱ्या एका हायवा टिपर क्रमांक एम एच बारा एन एक्स त्र्याऐंशी डबल झिरो ने जोरात धडक दिली. हा अपघात आज दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी पावणे बारा वाजण्याच्या सुमारास पंढरपूर तालुक्यातील भिंडीशेगाव येथे घडला. या भीषण अपघातात दत्तात्रेय नागनाथ अभंग वयवर्ष बत्तीस, राहणार भोकळी, दगडेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांचा जागीच मृत्यू झाला. तर त्यांचा मुलगा आर्यन दत्तात्रेय अभंग वयवर्ष बारा हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर पंढरपूर येथील टुलिप हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती चिंताजनक असून तो मृत्यूशी झुंज देत आहे. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी तातडीने पंढरपूर ग्रामीण पोलीस दाखल झाले व पुढील कार्यवाही सुरू केली. हा अपघात होताच टिपर चालक पळून गेला असून अधिक तपास पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे A S I Amit Raut हे करत आहेत.